गेले तीन वर्ष झालं अंडरग्राऊंड डेनेजच्या कामाच्या नंतर जे प्रशासनानं इथलं नियोजन करायला पाहिजे होतं की ज्या शहरामध्ये अंडरग्राऊंड डेनेजचं काम झालेलं आहे त्याच्यानंतर लगेचच इथलं रस्ते होणे गरजेचं होतं पण हे महायुतीचं सरकार आल्यापासून हे रस्त्यांचं काम मला वाटतं यांनी स्थगिती दिलेली आहे आणि त्याचे मला वाटतं कागदपत्र सुद्धा याच्या अगोदर आमदार व खासदार साहेबांनी इथे आपल्यासमोर मांडलेले आहेत आणि याचा एक विरोध म्हणून आम्ही आज बेशरम महाराष्ट्र सरकार व बेजबाबदार नगरपालिका यांचं लग्न लावून हा निषेध नोंदवलेला आहे याच्या पुढे काय आंदोलन केलं जाईल ते इथून पुढे नगरपालिका व महाराष्ट्र शासनाला दिसून येईल कारण की याच्या पुढचा उद्रेक मला वाटतं शासनाला नगरपालिकेला सहन होणारा नसेल